ब्रिटिशकालीन समजल्या जाणाऱ्या बडनेरा रेल्वे ब्रिज रस्ते बांधकामात अनियमितता दिसून आल्याने आमदार रवी राणा यांनी थेट पाहणी केली. या ठिकाणी रेल्वे अधिकाऱ्यांसह सर्व अधिकाऱ्यांना बोलावून बेजबाबदार कंत्राटदार विरोधात कारवाई का केली नाही असे खडे बोल सुनावले. संबंधित कंत्राटदाराने आपले बिल पास करण्यासाठी बांधकामात भ्रष्टाचार केल्याचा आरोप करीत त्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल होणार असे सुद्धा आमदार रवी राणा यांनी स्पष्ट केले.
हो सकता है तो आपने राहदारी बंद करना था.
जी जी
ये नागरिकों ने बताया ना आपने, आपको भेज के नहीं करके, तो कॉन्ट्रैक्टर की लापरवाही नहीं की है तो उसके ऊपर कंप्लेंट किया क्या आपने?
जी जी
पुलिस को, डिपार्टमेंट को कंप्लेंट किया क्या आपने?
नहीं, नहीं डिपार्टमेंट
कॉन्ट्रैक्टर को नोटिस दिया क्या आपने?
कंट्रैक्टर को
अगर ये दुर्घटना होती थी कौन जवाबदार रहता था इसका?
साहेब यांनी काहीच नाही केलं.
अगर कोई मर जाता तो क्या करते थे आप? जवाबदारी लेते थे क्या आप? लिख के दो इनको कि मेरी जवाबदारी है, कुछ दुर्घटना हुई तो लिख के देते क्या आप?
कुछ भी नहीं किया.
लिख के देते क्या आप?
आप बात करने को खाली खाली नहीं है. हम तीन दिन से तीन दिन से चकरा मार रहे, सीमेंट का पानी डाल रहे, मुरुम डाल रहे, ये काम है क्या ये?
लिख के देते क्या आप? लिख के देते क्या? क्या कंपनी का नाम क्या है? कंपनी का नाम क्या है?
एजेंसी का जो कंट्रैक्टर है, कंट्रैक्टर है ये अपना C S C S C S करके है ना ये।
हाँ हाँ, पूरा नाम क्या है? कौन? अमरावती बडनेरा जो ब्रिटिशकालीन रेल्वेचा ब्रिज आहे, अनेक वर्षापासून लोकांची मागणी होती की हा ब्रिजचं चौपदरीकरण झालं पाहिजे. त्यासाठी देशाचे केंद्रीय मंत्री गडकरी साहेब यांच्या माध्यमातून खासदार नवनीत राणा यांनी आपल्या पंच्याण्णव कोटी रुपये या ठिकाणी निधी आणला. C S construction company Nagraj यांनी त्या कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्ट घेतला आणि काम चालू केलं. पण पूर्ण लापरवाही पद्धतीनं सी एस कंपनीचं या ठिकाणी काम चालू आहे. इथे रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी ऑडिट करून याच्या पुरा पी डब्ल्यू डी रेल्वेच्या माध्यमातून सगळे नियम तपासून या ठिकाणी काम चालू करायला पाहिजे. ते न करता अचानक कॉन्ट्रॅक्टरनी आपले बिल पास करण्यासाठी या ठिकाणी काम चालू केलं. त्या लापरवाहीमुळं या ब्रिजला जे रेग पडली, भेग पडली, त्या भेगेमुळे मोठ्या प्रमाणात दुर्घटना होता होता वाचली. या ठिकाणी मोठा ॲक्सिडेंट झाला असता, पण इथल्या सगळ्या नागरिकांनी जागरूकतेनं या अधिकाऱ्यांना आणि मला सांगितलं. त्याच वेळेस जिल्हाधिकारी, पी डब्ल्यूचे अधिकारी, रेल्वेच्या अधिकाऱ्यांना मी सूचना दिल्या की ताबडतोब त्याला हे बंद करा त्या रस्त्याला आणि त्याची दुरुस्ती करा. पण नागराज हा कॉन्ट्रॅक्टर सी एस कंपनीचा यांनी लापरवाहीनं काम केल्यामुळं दुसरी दुर्घटना झाली असती. म्हणून याच्यावर आजच्या आज ताबडतोब ऑफेन्स दाखल झाला पाहिजे. बडनेरा पोलीस स्टेशनमध्ये इथले नागरिक स्वतः तिथे कंप्लेंट करतील आणि या दुर्घटनेपासून नागरिकांनी लक्ष वेधलं. अधिकाऱ्यांची लापरवाही, कॉन्ट्रॅक्टरची लापरवाही इथे दिसून येत आहे, म्हणून कॉन्ट्रॅक्टरवर गुन्हा दाखल पा-, दाखल झाला पाहिजे. या संदर्भात इथल्या पी आयला मी निर्देश दिलेले आहे. आता इथले नागरिक त्या ठिकाणी गुन्हा दाखल करणार आहेत.